नमस्कार, आज आपण महाराष्ट्रीयन रेसिपी वालाचं बिरडं, वालाच्या बिरड्याची भाजी. बघा मस्त अशी मी वालाच्या बिरडाची भाजी बनवलेली आहे, बटाटा आणि शेवग्याची शेंग घालून मस्त असं हे पावसाळ्यात वालाचं बिरडं खूप छान लागते ही भाजी. तर ही भाजी मी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. अगदी सोपी रेसिपी आहे. वाल सकाळी भिजत घालायचे आणि रात्री त्याला जाळीमध्ये काढून ठेवलं का सकाळी दुसऱ्या दिवशी मस्त मोड येतात आणि मोड आल्यानंतर त्याला सोलून घ्यायचे. आता कुकरमध्ये बनवायचे. कुकरमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घालून घ्यायचे, पाव चमचा राई घालायची आहे. तेल गरम झाल्यावर पाव चमचा जिरं घालायचे आहे, हिंग मोठा अर्धा चमचा घालायचा आहे आणि राई जिरं छोटा चमचाने घालायचं आहे. एक हिरवी मिरची घालायची आहे, कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत 3 ते 4 आणि एक कांदा थोडासा मोठा चिरलेला आहे कांदा, अशा प्रकारे कांदा थोडा मोठा चिरून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार, गूळ घालायचं आहे. वाल आणि शेवग्याची शेंग असल्यामुळे थोडेसे कडवटपणा असतो, त्यामुळे त्याला गूळ घालायचं आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता की नाही घातलं तरी चालेल. ओला नारळाचा चव घालायचा आहे 2 ते 3 चमचे, आवडीनुसार घाला, कमी जास्त तुम्हाला आवडत असेल जास्त तर जास्त घाला. हळद अर्धा चमचा आणि 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. घरगुती मसाला घातलेला आहे मी, तुम्ही मसाला तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, रेसिपी अपलोड केलेली आहे. त्यामुळे टोमॅटो घालून घ्यायचा आहे एक फोडी केलेला आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. एक बटाटा अशा फोडी कापू करून घेतलेल्या आहेत आणि शेवग्याची शेंग घालून घ्यायची आहे. आणि आता त्यावर मिक्स करून आणि मग वाल घालून घ्यायचे आहेत, वालाचं बिरडं घालून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे सगळं हे बिरडं घालून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, कुकरमध्ये झटपट होणारी, अगदी 10 मिनिटात ही भाजी बनवून होते मस्त अशी आणि खायला पण टेस्टी लागते. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि 3 ते 4 शिटी काढून घ्यायची आहे. जरा वालाला बिरड्याला मोड आलेले असले का थोडंसं शिजायला वेळ घेते, म्हणून 3 शिटी काढायच्यात, एका शिटीमध्ये बिरडं शिजत नाही. बघा आता मस्त असं हे आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता ह्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मस्त रसरशीत अशी ही भाजी होते आणि खूप सुंदर भाजी होते. हे बिरडं आहे, ह्या बिरड्यामध्ये आम्ही आळूचं फतफतं बनवतो, त्याच्यामध्ये पण हे आम्ही बिरडं घालतो, ते पण एकदम टेस्टी लागते. पुढे तेही रेसिपी मी अपलोड करणार आहे आळूचं फतफताचं, ते कसं बनवायचं ते बघा. आता ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, रोटीसोबत खाऊ शकता, भातासोबतही खाऊ शकता. मस्त अशी भाजी होते. बघा आता ह्याच्यावर मी थोडीशी वरती कोथिंबीर घातलेली आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि बेल आयकनही दाबायला विसरू नका. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका, कमेंट्स करायलाही विसरू नका. हा व्हिडिओ रेसिपी बनवा आणि मला कसा झाला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.